Audio Jungle. Audio Jungle.
Khalapur तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या 5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी महायुती म्हणून या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. आज चौक जिल्हा परिषद असेल, वासांबे असेल, त्यानंतर आतकरगाव असेल, त्यानंतर सावरोली असेल, अशी चारही जिल्हा परिषद खालापूर तालुक्यातील आम्ही दोघेही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, भारतीय जनता पार्टीचे उरण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माझे सहकारी मित्र महेशजी बालदी साहेब आणि मी स्वतः आम्ही एकत्रपणे येऊन आणि सन्माननीय पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असे आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. खरं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राज्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी पारंपरिक अलायन्स आहे आणि म्हणून आपण पाहताय की मुंबईपासून आता जे काही महाराष्ट्रातल्या झालेल्या निवडणुका आपण पाहिल्या <clears throat> महानगरपालिकेच्या, त्या साऱ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला घवघवीत यश हे मिळालेलं आहे. त्यामुळे <clears throat> संपूर्ण राज्यातून जनता ही विकासाला मत देत आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने हा ऐतिहासिक कौल दिलेला आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीची भूमिका ही दुटप्पी झालेली आहे हे आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आता उबाठाला बरोबर घेतील काय, जे जे काय आता राहिलेले विरोधक असतील या साऱ्यांना बरोबर घेण्याचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. त्यांना त्यांचं लखलाभ मी या ठिकाणी दाव्यानिशी सांगतो, या चारही जिल्हा परिषद वार्डवर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.